बाळूमामाच्या नावानं,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. मित्रांनो, आपला हा प्रवास चालू झालेला आहे आणि हा प्रवास आहे डोंबिवली टू कोल्हापूर, कोल्हापूर ते आदमापूर असा हा आपला प्रवास चालू आहे. आपले राजेंद्र लक्ष्मण म्हात्रे म्हणजे राजा दादा यां यांनी जे हे साकारलेलं एक स्वप्न आहे, जे आपल्या सगळ्यांना घेऊन बसच्या प्रवासात बाळूमामा, म कोल्हापूर महालक्ष्मी, ज्योतिबा करायचं आणि तोच हा एक छोटासा प्रयत्न होता आणि त्या प्रयत्नाला आपण सुरुवात करतोय. आपण चाललो आहोत आता, आपण इथून निघालो डोंबिवलीहून, आपण जाणार आहोत पहिलं कोल्हापूर महालक्ष्मी, त्यानंतर ज्योतिबा, त्यानंतर बाळूमामा. तर हा प्रवास चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, सगळे आपल्या बसमध्ये आपली चिल्लर पार्टी फुल टू एन्जॉय करत हा आपण प्रवास करायचा आहे. चला आपण या प्रवासाची सुरुवात करूया.
आम्ही टोलमध्ये इथे खूप गाड्या आहेत लाईन मध्ये.
हा.
बघा गाईस, काय नाही फरक नाही पडणार.
बघा बघा किती गाड्या आहेत, केवढ्या गाड्या आहेत, केवढ्या गाड्या आहेत लाईन मध्ये.
बघा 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 गाईस,
आम्हाला खूप टाइम लागेल आता इथे पण वाटतंय.
मला सांगा तुम्ही कुठे चाललात आता?
आम्ही कोल्हापूर बाळूमामा.
आम्ही कोल्हापूरला चाललोय, बाळू मामाला चाललोय.
हा, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
हा, जाम भारी वाटतंय का? मग कोण कोण आहेत तुम्ही? सगळे आहेत का?
हो.
तुझं नाव काय?
ध्रुव राजेंद्र म्हात्रे, हिमांशु विकास पाटील, हंस प्रकाश म्हात्रे,
तुझं नाव काय? तुझं?
मयंक प्रमोद चव्हाण.
प्रमोद चव्हाण.
चव्हाण ब्रदर.
मजा येते ना?
हो.
तर मित्रांनो, आत्ता आपण थांबलो आहे खालापूर. खालापूरचा जो टोलनाका त्याच्या पुढे एक फूड मॉल आहे. इथे आपण आता नाश्त्याला थांबणार आहोत. आपले सगळे जे यात्री आहेत हे नाश्ता वगैरे करून मग पुढचा प्रवास चालू होणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बसमधून प्रत्येकजण एक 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 करत आपण उतरून एकदम नियोजनबद्ध असं हे आपली देवस्थानात जाण्याचा हा आपण बस केली होती आणि हे सगळे आपल्याला उत्तम असं सहकार्य करत असताना तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपण पाहताय आपण आत्ता जेवणासाठी थांबलोय आणि जेवण हे प्रत्येकाने आपापल्या घरातून कोणी भाकरी, कोणी चपाती, भाजी वगैरे अशा प्रकारच्या सगळ्यांनी मिळून हे दुपारचं जेवण करायचं असं ठरलं होतं. आणि खूप हे खूप सुंदर अशी संकल्पना होती की हे प- दुपारचं जेवण आहे ते आपण सगळ्यांनी मिळून एकत्र आपल्या घरचं जेवण आहे ते करूया. आणि त्याचप्रमाणे आलेल्या प्रत्येक यात्रीनी आपलं जेवण, भाकरी असेल, चपाती असेल, राईस असेल, हे सगळं आणलं होतं. तुम्ही बघू शकता खूप सगळे म्हणजे मला हे असं जेवण करताना मला स्कूलची आठवण आली, स्कूलची आठवण झाली. कारण आम्ही जेव्हा स्कूलमध्ये असताना श- आपल्या स्कूलमधून सहल निघायची, पिकनिक निघाय निघायची आणि त्याला वनभोजन म्हणजे वनात जाऊन जसं जेवण केलं जायचं तशीच थोडंसं का होईना पण असं वाटतंय इथे छान असं हे एक हॉटेल होतं, ते हॉटेल बंद होतं आणि या हॉटेलमध्ये आपण सगळे मिळून मस्त की जेवण करतोय. तुम्ही बघू शकता प्रत्येकजण खाली बसून आपली लहान मुलं असतील, मोठी मुलं, माणसं असतील, हे सगळे छानपैकी जेवण करत आहेत.
तर मित्रांनो, आज मम्मीला क्वेश्चन करूया. मम्मा, जेवण कसं वाटतंय?
एक नंबर.
काका, जेवण कसं आहे?
सुंदर.
राजा काका, राजा काका, न- जेवण कसं आहे?
मस्त आहे.
दीदी, दीदी, जेवण कसं आहे? जेवण कसं आहे?
एकदम छान.
काकी, जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? जेवण कसं होता?
दाखव. लांब.
जेवण कसं आहे? काकी, जेवण कसं होता?
चांगलं होतं.
जेवण कसं होतं? जेवण कसं?
जेवणात काय काय ते पण दाखव. आईला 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 ब्लॉग मध्ये घ्यायचे.
आई,
काय बोल?
कसं आहे जेवण? जेवण कसं आहे?
एक नंबर जेवण तर दाखव.
हे बघा.
हे बघ, चटणी खुरासण्याची, वाटाण्याची भाजी, भेंड्याची भाजी, कोबीची भाजी, मेथीची भाजी, शेपूची भाजी, कारल्याची भाजी, पापड, भाकर आणि हे ढोसं.
जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? आपण सांगा, जेवण कसं आहे? जेवण कसं आहे? होता? काकी, जेवण कसं होता? जेवण कसं होता? अरे, जेवण कसं होतं?
एक नंबर जेवण, एक नंबर.
जेवण कसं होतं? काका, जेवण कसं होतं? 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 जेवण कसं होतं?
जेवण कसं होतं? ए, परी, ए! जेवण कसं होतं? बाबा, जेवण कसं होतं?
मित्रांनो, आपलं जेवण वगैरे झालंय. आता पुढचा प्रवास पुन्हा चालू झालाय. आपण आता चाललोय, पहिलं जाणार आहोत महालक्ष्मीला. महालक्ष्मीचं दर्शन घेतल्यानंतर आपण ज्योतिबाचं दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर बाळूमामा. किंवा आपण बघताय, आपण कोल्हापूरमध्ये पोहोचलोय. कोल्हापूरमध्ये महाराजांचं दर्शन घेऊन आपण आता महालक्ष्मीकडे चाललोय. आणि हे तिन्ही तीन व्हिडिओ तीन ठिकाणाचे आपण तीन वेगवेगळ्या पार्टमध्ये बनवणार आहोत. हा आजचा व्हिडिओ पहिला महालक्ष्मीचा आहे. हे सगळे बघू शकता, एका लाईनीमध्ये आपले सगळे महालक्ष्मीच्या दर्शनाला हे सगळे आपले आलेले जे प्रवासी होते, आपले भक्तगण होते, हे चाललेले आहेत. मित्रांनो, आपली जगतजननी अंबामाता महालक्ष्मी मंदिर हे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि खूप तुफान अशी गर्दी होती. सुट्टीचा दिवस म्हटलं की सगळे जे यात्रीगण असतात, भक्त असतात, हे देवस्थानाला भेट देत असतात. त्यामुळे कदाचित ही गर्दी होती आणि या गर्दीतून आपण लाईन लावून आपण देवीचं दर्शन घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सगळे आपले सहकारी.
मित्रांनो, आपलं दर्शन झालं आहे. कसं आहे की या मंदिरांमध्ये मोठमोठी जी मंदिरं असतात तिथे आतमध्ये मोबाईल कॅमेरा अलाउड नसतो, त्यामुळे आतमध्ये आपण व्हिडिओ पुरेपूर घेता येत नाहीत. त्यामुळे आता आपण जो रिटर्न चाललो आहोत, तिथं दर्शन वगैरे झालेलं आहे, सगळ्यांनी महाप्रसाद प्रसादी वगैरे घेतलेली आहे, शॉपिंग झालेली आहे आणि आता आपण इथून निघणार आहोत बाळूमामाला. पण ज्योतिबा करायचं होतं, आपण ज्योतिबा साडेआठ वाजता बंद होतो, त्यामुळे आपण आता ज्योतिबा आत्ता नाही करणार आहोत, येताना करणार आहोत. तर आता आपण पहिले सगळे आता मिळून चाललो आहे आपण बाळूमामाला. तर आता सगळे बसमध्ये चालतील, सगळे बसून त्यानंतर आपण मग बाळूमामासाठी प्रवास चालू करू. तर मित्रांनो, फायनली आपण बाळूमामाच्या इथे पोचलो, आदमापूरला पोचलेलो आहोत आणि हॉटेल भंडारदरा या हॉटेलमध्ये आपल्याला राहण्याची व्यवस्था केलेली आहे. खूप सुंदर असं हे हॉटेल आहे आणि अगदीच बाळूमामांचं जे मंदिर आहे त्यांच्या अगदी बाजूलाच आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा हा पुतळा आहे आणि खूप सुंदर असा सुबक प- पुतळा आहे. आणि आता आपण इथं जेवण झालं की आपण विश्रांती करणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असं जेवण होतं, दोन भाज्या, डाळ, स्वीट होते आणि दही. बघा, सगळेजण आत्ता जेवण करून आपण आरामासाठी जाणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता आपला महालक्ष्मी ते आपला बाळूमामा असा हा प्रवास होता. खूप सुंदर असा प्रवास झाला. प- मित्रांनो, हा होता आजच्या दिवसाचा व्हिडिओ. पुन्हा नवीन व्हिडिओ, नवीन ठिकाण, त्या ठिकाणावरती आपण अ, ज्या गमती जमती केल्या त्या पाहायला मिळणार. तुर्तास थांबूया, न भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.